सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा ही अक्षयला हिरोच्या वेशात बाहेर आणते आणि म्हणते की बघा माझा हिरो आला. तर आता सीमाला अक्षयकडे बघून खूप आनंद झालेला असतो आणि सीमा म्हणते की अय्या खरंच अक्षय तू खूप सुंदर दिसतो. तर आता इकडे आनंद म्हणतो की हे सगळं माझ्यामुळे झालं बरं का आणि माझ्यामुळे याला शूटिंगमध्ये रोल करण्याचा चान्स मिळाला. तेव्हा आता आनंद म्हणतो की ऋषा अरे ये पटकन. तर आता ऋषिकेश म्हणतो की अक्षय सर खरंच तुम्ही खूप सुंदर दिसता. तर आता ऋषी म्हणतो की अक्षय सर मी तुम्हाला आता रोल सांगतो आणि सीन कसा करायचा ते सांगतो आणि आनंदला त्याने काय करायचं ते सगळं सांगतो. तेव्हा आता सगळेजण तयार झालेले असतात. तर जान्हवी आता सगळ्यांचा सेल्फी काढते आणि अक्षय आता टेबलवर बसलेला असतो. तर आता लगेचच अक्षय तयार झाल्यानंतर आता लगेचच ऋषा म्हणतो की ॲक्शन आणि आता रोल सुरू होतो. तेव्हा आता अक्षय टेबलवर बसून डोक्याला हात लावतो. तर इकडे आनंद हा दुकानाचा मालक होऊन दुकानावर बसलेला असतो. तर आता आनंद वेटरला म्हणतो की तो माझा खूप मोठा जवळचा मित्र आहे बरं का आणि त्याला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. तर वेटर म्हणतो की पण बाहेर कस्टमर खोळंबलेत मालक. आनंद म्हणतो बसू दे त्याला, किती वेळ तसंच बसायचं ते. तेव्हा आता तो वेटर म्हणतो की पण बाहेर कस्टमर. तर लगेचच आनंद म्हणतो बार कोणाचा आहे? तर आता तो वेटर म्हणतो तुमचा मालक कोण आहे? तर तो वेटर म्हणतो तुम्ही. तेव्हा मग काय करायचं ते मी ठरवील, तू शांत राहा, असे आता आनंद ॲक्टिंग करत असतो. आनंद म्हणतो की अरे तुला समजतंय का, गेल्या 2 वर्षापासून हा दारू सोडण्यासाठी आपल्या बारमध्ये येऊन विचार करत इथेच बसलेला असतो. तेव्हा आता मग वेटर म्हणतो की याला दारू सोडण्यासाठी आपल्या बारच्या बाहेर जावं लागेल. तेव्हा आता आनंद म्हणतो वेडा झाला का तू? अरे तुला दारू सोडायची असली तर तू नशामुक्ती केंद्रात जा ना, पण त्याला कशाला घालवतोस? आणि तो आपला जिगरी दोस्त आहे, पण जखमा भरायला वेळ लागतो आणि मी तुला सांगतो कधी ना कधी त्याची जखम भरून येणार आणि त्याची दारू सुटणार, असे म्हणत आता आनंदने त्याचा रोल अगदी परफेक्ट केलेला असतो. तो ते बघून आता रमा आणि जान्हवी खूप खुश होतात. तर आता ऋषा म्हणतो की आता अक्षयदाची ॲक्टिंग आणि लगेचच कॅमेरावाला आता अक्षयकडे कॅमेरा वळवतो, पण अक्षय आता टेबलवर नसतोच. तेव्हा आता सगळेजण डचकतात. ऋषा म्हणतो अक्षयदा कुठे गेली? तर आनंदसुद्धा घाबरतो आणि सगळेजण अक्षयला इकडे तिकडे बघू लागतात. तेवढ्यात आता दरवाजा उघडून वॉशरूममधून अक्षय बाहेर येतो आणि म्हणतो काय झालं, कोण हरवलं? तर आता सगळेजण पुन्हा अक्षयकडे बघू लागतात. तर आता ऋषा म्हणतो की अहो तुम्हाला शोधतोय, बसा इथे. तर अक्षय म्हणतो की अहो शो करायला गेलो होतो, थोडेसे अर्जंट काम होतं. तर आता सगळेजण हसू लागतात. तर आता ऋषा म्हणतो बसा इथे. तेव्हा आता ऋषा म्हणतो की चला ॲक्शन. तर आता ऋषाने पाठीमागे जान्हवी रमाला खाण्यासाठी सांगितलेले असते. तर आता ॲक्टिंग करायला सांगतात. जान्हवी फक्त तोंडासमोर खाण्याचा चम्मच धरते. पुन्हा आता ऋषा रोल कट करतो आणि जान्हवीला म्हणतो की अहो, खायचं सांगितलंय. तर जान्हवी म्हणते, तुम्ही तर ॲक्टिंग करायची सांगितली होती ना. तर अक्षय पुन्हा डोक्याला हात लावतो. तर आता जान्हवी म्हणते की हे बघा, मी वाकड्यात शिरणारी मुलगी नाही आहे आणि मला जसं सांगितलं तसं मी करते. तर ऋषा म्हणतो, मग तुम्ही बाजूला बसा. तेव्हा आता राग येऊन जान्हवी म्हणते की माझ्यात घरात येऊन मला बाजूला बसायला सांगता, बेबी यांच्याकडे बघ रे. तर आता पुन्हा ॲक्शन म्हणत रोलला सुरुवात होती. तर अक्षय आता डोक्याला हात लावून पुन्हा विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात वेटर तिथे येतो आणि म्हणतो की तुमच्या आयुष्यात जे काही झालं ते विसरा आता आणि किती दिवस तुम्ही असा टेबल धरून बसणार आहात. तर आता अक्षय वेटरला म्हणतो की गप्प बसा आणि शिका माझ्याकडून काहीतरी. तर तेवढ्यात रोल कट करून ऋषिकेश म्हणतो की अक्षय सर, काहीतरी हिरोच्या स्टाईलसारखं दाखवा. तर आता ऋषा पुन्हा रोल कट करतो आणि अक्षयला म्हणतो की ओ अक्षय सर, जरा ओरिजिनल हिरो स्टाईलने करावो. तर आता पुन्हा आता अक्षयला तो रोल काही जमत नसतो. तर आता अक्षयला खूप कंटाळा येतो आणि अक्षय वैतागून म्हणतो की तुम्हाला मी सांगितलं होतं ना, दुसरा माणूस घ्या, मला हा रोल नाही करता येणार. आणि अक्षय जाऊ लागतो. पुन्हा आता आनंद अक्षयकडे येत अक्षयला समजावू लागतो. अक्षय म्हणतो की नाही रे दादा, मला अजिबात नाही जमणार. तेव्हा आता आनंद म्हणतो की अक्षय, तू एक इमॅजिन कर की तुझं एका मुलीवर 2 वर्षापासून प्रेम आहे आणि ती तुला भेटायला आली आणि तिने तुला सांगितलं की आता आपण भेटू नाही शकणार, असं तू इमॅजिन कर आणि मग ब्रेकअप. तेव्हा आता अक्षयच्या डोळ्यासमोर रमा घर सोडून कशी निघाली होती आणि आपण कसे आता रमाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण रमाने सांगितलेलं असतं की नाही, आता आपल्या आयुष्याच्या वेगळ्या वाटा आहेत. तर आता अक्षयला ते सर्व आठवतं. तर आनंद म्हणतो की आता बघ, हे असं तू डोळ्यासमोर आण आणि डोळे झाकून मग ॲक्टिंग कर. तर आता आनंद म्हणतो की करशील ना तू आणि मला खात्री आहे की तू आता परफेक्ट करणार. तेव्हा आता आनंद हा अक्षयला पुन्हा टेबलवर बसवतो. तर रमा म्हणते की अहो, माझ्याकडे बघा आणि ऑल the best. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. तर आता ऋषा पुन्हा लगेच सर्वांना तयार करून आता रेडी करत पुन्हा ॲक्शन असे म्हणत आता रोल चालू होतो. पुन्हा आता अक्षय हा डोक्याला लावून बसतो. तर वेटर आता अक्षयसमोर येत म्हणतो की तुमच्या आयुष्यात जे काही झालं ते विसरा आता आणि किती दिवस असं टेबलवर डोक्याला हात लावून बसणार आहात तुम्ही. वेटर म्हणतो की जागा खाली करायला शिका आता. तर अत्यंत भावूक होत अक्षय म्हणतो का शिका, का शिकायचं मी हे, असं आता एकदमच सिरियसमध्ये आता अक्षय त्या वेटरला सांगू लागतो. तर आता ऋषा खुश होऊ लागतो आणि आता कॅमेऱ्यावाल्याच्या पाठीमागे आता अक्षयची शूटिंग काढून ऋषा इकडे तिकडे फिरू लागतो. अक्षय म्हणतो आजही आठवतो मला तुझ्या केसामध्ये माळलेला मी गजरा. तेव्हा लगेचच रमा ही डोळे मोठे करत आता ऐकू लागते. अक्षय म्हणतो की मला आजही आठवतं तुझ्या गालावरचं ते हसू आणि तुझ्या डोळ्यात दिसणारी ती ताऱ्याची चमक. तेव्हा आता ते ऐकून रमा ही अक्षयकडे बघू लागते. रडतच अक्षय म्हणतो मी काहीही विसरलेलो नाही आणि विसरूही शकत नाही.
इथून मी कसा बाहेर पडू आणि मी हे कधीच विसरू शकणार नाही. अक्षय म्हणतो, मला आठवतोय ना, मी तिच्यासाठी चिंब पावसात भिजलो होतो आणि ती माझ्यासाठी भजी तयार करत होती. आता कॅमेरेमध्ये ते सर्व शूट रेकॉर्ड होत असतं. तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचं ते गोड हसू आणि मला तिच्या त्या गोड हसूमध्ये हरवून जायचं, असे आता अक्षय हा शूटिंग करत असतो. मला तुझा हात आता सोडायचाच नाही आणि जिथे तू आणि तिथेच मी, असे आता ॲक्टिंग एकदम जबरदस्त ॲक्टिंग करतो. तेव्हा ते बघून आता लगेचच ऋषा आनंदला ठेंगा दाखवून वेल डन करतो. लगेच ऋषा आता कॅमेरा कट करतो आणि म्हणतो की एकदम छान ॲक्टिंग केली तुम्ही अक्षय सर, चला आता आपण पुढचा रोल करूयात. तर आता पुढचा रोल आता रमापासून सुरू होतो. तेव्हा आता बाळाला घेऊन रमा ही आता अक्षय समोर येते आणि म्हणते की साहिल, मी आता आई झाली. इतक्या दिवस मी जे प्रेम लपून ठेवलं होतं ते आता बाळावर यायला लागलंय. रमा म्हणते की चला आता मला बाळाची जबाबदारी घेऊन हे नवीन कामसुद्धा पार पाडावं लागेल. तर तेवढ्यात आभ्या हा वरून दारू पिऊन नशा चढत पायऱ्या उतरून खाली येऊ लागतो. इकडे आता रमा तसे बोलल्यानंतर अक्षय हा दारू पिण्याची ॲक्टिंग करतो आणि नशेमध्ये येत आनंदला म्हणतो की आनंद बाबू, मी आता तुला इथे कधीच दिसणार नाही. अक्षय म्हणतो की खरं तर मला आता तिची खूप आठवण येत होती, पण आता यापुढे यायची नाही, कारण आता ती एका बाळाची आई आहे. अक्षय म्हणतो की पण आता मला दुःख नाही आणि आता मी तिच्या दुःखात अजिबात पिणार नाही, मी तिच्या आनंदात सामील होईल. तर अक्षयने आता तिरप्या डोळ्यांनी अभ्या तिथे आल्याचे बघितलेले असतं. तर आता आनंद म्हणतो की चल इसी बात पे हो जाय एक पेग. तर लगेचच अक्षय म्हणतो की नाही नाही. तर आनंद म्हणतो की इतक्या दिवस तू दुःखात घ्यायचास, आता आनंदात घे आणि नको गुड बाय असं म्हणत मी चाललो, असे आता अक्षय बोलत आता तो जाऊन पुढे पुढे जाऊ लागतो. तर लगेचच आनंद म्हणतो की टॅक्सी. तर अक्षय म्हणतो की अरे हो. आणि अक्षय आता झोकांट्या देत बाहेर जातो. तर लगेचच ऋषा म्हणतो की ओके, एकदमच बेस्ट सीन केला आणि अक्षय सर आता आतमध्ये या. तर ते सगळं बघून आता आभ्या लगेचच मोठ्याने टाळ्या वाजवत म्हणतो की सुपर शॉट. तर आता टाळ्या वाजवत दारू पीत आभ्या म्हणतो की ही तर माझी स्टोरी आहे आणि हा माझ्या स्टोरीचा हिरो कोण, तर हा अक्षय. तर आता आभ्या म्हणतो की हे माझ्या स्टोरीचंच तुम्ही सगळं नाटक केलं. आणि लगेचच आभ्या म्हणतो की हो, नाटकच केलं, चिअर्स आणि सुपर शॉट असे मोठ्याने आता आभ्या ओरडतो. आणि पुन्हा दारू पीत पीत आभ्या हा पायऱ्या चढून वर जातो. तेव्हा आता लगेचच आनंद आभ्याला हाक मारू लागतो. तर आता लगेचच जान्हवी म्हणते की जाऊ दे त्याला. त्यानंतर आता अक्षय हा आनंदकडे येतो आणि म्हणतो की अरे रमा आता आई झाली हे मी कधी कधी विसरतो रे, आता तिच्या आनंदात सुद्धा मी माझा आनंद मानायला पाहिजे.
पहिल्यासारखे आता रात्र रात्र गप्पा मारत मला आता तिला जागवता येणार नाहीये. आमच्या गप्पाच्या नादात अर्थाची झोपमोड झाली तर मग. अक्षय म्हणतो की ती दमून भागून आल्यानंतर आपल्या हातात पाण्याचा ग्लास देणं आणि आपल्याला विचारणं की तुम्ही दमून आलात का, हे सगळं याचाच भाग आहे का? म्हणतो की म्हणजे प्रेम तेच आहे, भावनासुद्धा त्याच आहे, फक्त भाषा बदलली. तर आनंद म्हणतो करेक्ट आहे अक्षय तुझं. तर आता अर्थामुळे प्रेमाची अक्षय आणि रमाची भाषा जरी बदललेली असली तरीसुद्धा रमाचं अक्षयवर तेवढंच प्रेम असल्याची आता अक्षयची खात्री झालेली असते आणि ते ऐकून रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर कसं वाटलं रमा अक्षयचं प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.